नांदेड जिल्ह्यात आगीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. काल रात्री नांदेड हैदराबाद महामार्गावर सुपारी घेऊन जाणाऱ्या ट्रकला आग लागल्याची घटना घडली होती. आज पुन्हा नांदेड शहरातील नारायणा हॉस्पिटल समोर उभ्या असलेल्या कारला अचानक आग लागली आहे. या आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. कारला लागलेली आग अग्निशमन दलाच्या जवानांनी आटोक्यात आणली. या घटनेत सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही, परंतु कारचं मोठं नुकसान झालंय. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने नांदेड जिल्ह्यातील कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. ही कार्यकारिणी आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुका डोळ्यासमोर ठेवून करण्यात आली असल्याचं जाणकारांचं मत आहे. किनवट विधानसभा प्रमुखपदी अनिल रुनवाल, नांदेड उपजिल्हा प्रमुखपदी उमेश जाधव, माहूर तालुका प्रमुखपदी जितू चोले, तालुका समन्वयकपदी नामदेव कातले, तालुका संघटकपदी सुशील जाधव, माहूर शहर प्रमुखपदी बालाजी वाघमारे यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी नांदेड जिल्हा प्रमुख ज्योतिबा खराटे यांनी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार केलाय. नांदेड जिल्ह्यात शरद पवार गटाला मोठा धक्का बसलाय. शरद पवार गटाचे देगलूर तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट अंकुश देसाई, तालुका महिला अध्यक्षा तारकेश्वरी पाटील यांच्यासह शेकडो पदाधिकाऱ्यांनी आज आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या उपस्थितीत अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षात जाहीर प्रवेश केलाय. नांदेड जिल्ह्यातील हा शरद पवार गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. यापेक्षाही अनेक दिग्गज अजित पवार गटात प्रवेश करणार असून नांदेड जिल्हा राष्ट्रवादीमय होणार असल्याची ग्वाही आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी दिली आहे.
तर देगलूरच्या सर्वच्या सर्व जागा राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा परिषदेच्या जिंकू शकते असं माझं स्वतःचं मत आहे आणि मी कधी चुकीचं मत मांडत नाही. आणि तो जिल्हा परिषदेच्या जेव्हा निवडणुका होतील तेव्हा सगळ्यांच्या लक्षात येईल.